India TV9 News Maharashtra.
Solapur येथील कुंभारीच्या माळरानावर 30,000 असंघटित कामगारांच्या हक्कांच्या घरांसाठी पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत रेनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असे अद्वितीय, महत्त्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वावर सदनिका बहाल करण्यात आली. मात्र प्रकल्प उभारत असताना अटी शर्थींच्या 60 एकर जमिनीवर जवळजवळ 17 कोटी रुपये शासनामार्फत लाभार्थ्यांवर आकारणी केली होती. तसेच अकृषिक सारा व मुद्रांक शुल्काच्या प्रश्नी संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी शासन दरबारी तब्बल 8 वर्षांपासून ही आर्थिक तोशीष माफ होण्यासाठी पाठपुरावा करत राहिले. या संबंधी अनेक वेळा निवेदने, शिष्टमंडळाद्वारे चर्चा, आंदोलने, संबंधित प्रशासकीय अधिकारी, मंत्री महोदय यांच्यासोबत बैठका पार पडल्या, मात्र निर्णय होण्यास विलंब झाला. अखेर गुरुवार 8 मे 2025 रोजी मंत्रालय येथे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्या बैठकीत सोलापूरच्या रेनगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पासाठी अकृषिक सारा मुद्रांक शुल्काबाबत सविस्तर चर्चेअंती 17 कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे 1 रुपयाप्रमाणे प्रति चौरस मीटर मिळाले. या निर्णयाचे रेनगर फेडरेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करत अभिनंदन केले.
मध्ये रेनगरचं काम 2010पासून आम्ही सुरुवात केलं आणि त्याला 2019मध्ये मूर्त स्वरूप आलेलं आहे. आता 15,000 घरं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024ला अर्पण केलेलं आहे. राहिलेले 15,000 घरं या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे. त्यामधली सगळ्यात मोठी अडचण शर्तीच्या काही जमिनी होत्या, इनामीच्या काही जमीन होत्या, असं जवळजवळ 60 एकर जागा गेले 7-8 वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो, परंतु निर्णय लागला नाही. शेवटी सरकारने 17 कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फतवा काढला. म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये दोन तीनदा मी भेट घेतली. त्यांनी 8 एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं. या बैठकीला शासनाचे अधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी मी हजर होतो. त्या बैठकीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी 60 एकर जागा केवळ 1 रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला. त्याच पद्धतीनं रेनगरला अकृषित म्हणून जे जवळजवळ 8-9 लाख थकबाकी होती, ती माफ करून अकृषितमधून सुद्धा कायमची सुटका त्यांनी केली. त्याच पद्धतीनं मीनाक्षीचे घरं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 18 ऑगस्ट 2015ला हे 1592 घरं लोकांना दिलं. त्यावेळेपासून स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न शासनापुढे होता. अनेकदा महसूल मंत्र्याकडे गेलो, परंतु निर्णय लागत होता, कारण प्रत्येक माणसाला एका घराच्या पाठीमागे 30 ते 35 हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावा लागत होतं. तर या 8 तारखेच्या मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी रेनगरप्रमाणे 1000 रुपये स्टॅम्प ड्युटीप्रमाणे मीनाक्षीची स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न निकाली लावला. एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी रेनगरमध्ये दिलेला आहे. त्याबद्दल रेनगरच्या सर्व श्रमिकाच्या वतीनं मी जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच पद्धतीचं सहकार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे प्रकरण पूर्ण होईपर्यंत हे सर्व सरकार, केंद्र आणि राज्य आमच्याबरोबर राहील, अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करत आहे.